नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे येनकुळ या गावामध्ये. येनकुळ हे maan khatav विधानसभा मतदारसंघातील एक गाव आहे आणि इथं मी एका अ, शालेय विद्यार्थिनीशी गप्पा मारणार आहे. आपण बघू शकता, एक पाठीमागे एक फलक लागलेला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या शाळेचा हा अ, फलक आहे, ज्युनियर कॉलेजचा फलक आहे आणि काही विद्यार्थ्यांचं या फलकावर कौतुक केलेलं आहे. आणि इथं आपण बघू शकता की हे इथं बरेचसे फोटो आहेत मुलांचे आणि यातली ही एक मुलगी मला इथं सापडलेली आहे. तिचाही फोटो आहे इथं. कुठला फोटो तुझा दाखव. शी आहे. हा जो फोटो आहे हा फोटो हिचा आहे. तर अं, हा, तुझं नाव काय?
कीर्ती सत्यवान सानप.
कीर्ती सानप. तर कीर्ती सानपचा या अ, फलकामध्ये फोटो आहे. तर मला सांग, का फोटो लावलेला आहे तुझा?
टेनिकॉइट स्पर्धेत.
कुठली?
टेनिकॉइट.
बर, टेनिकॉइड स्पर्धेमध्ये बर, कुठल्या पातळीवर तू खेळायला गेली होती आणि हं.
माझा नंबर आला. जिल्हा.
बर, तर म्हणजे तू खेळामध्ये मेहनत घेते.
हो.
आपल्या या maan khatavमध्ये एक ललिता बाबर नावाची एक मुलगी होती आणि तिला अं, तिनेही अशा अनेक समस्यावर मात करत अगदी ऑलिम्पियडपर्यंत ती ऑलिम्पिकपर्यंत गेली होती. तर मला सांगा, मला सांग की ह्या खेळात तुझ्यासारखी जी मुलं अ, शिक्षण क्षेत्रात अ, शिकत असताना खेळात अ, खेळ खेळत असतात, तर खेळासाठी तुला काय काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, सरकारकडे तुझं काय म्हणणं आहे?
ती आमच्या खेळाकडे केव्हा लक्ष देत नाहीत. आम्ही मेहनत मागच्या वर्षीपासून करतोय. नवीन सर आलं, सरगर सर, त्यांनी मागच्या वर्षीपासून खेळायला सुरुवात घ्यायला लागले.
केली. हं.
त्याच्या आधी बी सामान होतं, पण कोणी सुद्धा घेतलं नाही शिक्षकांनी.
बर.
मग मागच्या वर्षी गेली पण सगळी हारली. ह्या वेळेस दोन तरी गेली, ती बी जिंकून आली.
हां. बर. हे अ, अ, सरकार, त्यानंतर आमदार, आमदार माहित आहेत का तुम्ही? कधी आलेत का तुमच्या शाळेत?
नाही, मला तर माहीत नाही. पाचवीपासून मी शिकते पण नाही मला माहीत.
आमदारांनी काय अशा तुम्हाला मुलांना सुविधा वगैरे काय अ, क- तुम्ही खेळामध्ये सहभागी व्हा वगैरे असं कधी सांगितलंय का?
नाही.
भाषणं वगैरे द्यायला कधी आलेत का?
नाही.
बर. मग अ, तू कशी काय एवढी पुढे गेली? म्हणजे तुला या खेळाच्या मध्ये म्हणजे काय तुला शिक्षकांनी तुझ्यासाठी कशी मेहनत घेतली?
मला एक दिवशी सर आलं, मी विचारलं, सर मी खेळात भाग घेऊ का? सर म्हटलं घे, तुला येत असलं तर घे. मग मी खेळायला लागली चांगली. सर म्हटलं तू जा पहिल्यांदा. मग तिथं गेलो, मग खेळायला यायला लागलं.
बर.
मग एक वर्ष खेळली आणि तिथं गेली गोंदावल्याला.
हम्म.
मग तिथं स्पर्धा झाल्या, तिथनं खेळायचं झालं की आलं.
बर. बर. मग खेळासाठी तुझ्यासारखी जे खेळणारी मुलं आहेत, वेगवेगळ्या म- क्रीडा स्पर्धात स- सहभागी होणारे असतील, तर त्यांना काय काय अ, शासनाने केलं पाहिजे असं वाटतं?
ग्राउंड चांगलं पाहिजे, त्याच्यावर लाल माती तरी पाहिजे.
हां. बर.
आणि जी जी ना त्याच्यात
हां, हां. बोल बोल. हां.
त्याच्यात ना ग्राउंडला जाळी ही पाहिजे.
बर. आणि अ, मला सांग, आता निवडणुका येत आहेत, आमदार अ, नवीन येतील, तर ह्या आमदारांनी तुमच्यासारख्या खेळातल्या मुलांसाठी काय करावं असं तुला वाटतं?
ग्राउंड बनवा.
बर, आणखी?
आणि
तुला तुझ्या घरच्यांकडनं कसं प्रोत्साहन मिळतं, तुझ्या आई वडील वगैरे यांच्याकडनं?
माझे आई वडील गरीब आहेत, पण मेहनत करून मला खेळात ह्याच्यात, माझी मोठी बहीण बी एका खेळात आहे.
हा. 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 बरं, ती काय करते?
ते थ्रोबॉलमध्ये आहे आणि मी रिंगमध्ये.
हं. बर.
मग ते आमच्या दोघीसना बी खेळायला बिळायला पैसे देतात जातात.
बर.
ती शेतात करतात काम, पण खेळायला घेऊन जातात ती.
बर, अच्छा, धन्यवाद. आपण बघितलं की त्या मुलीने सांगितलं की अ, जे आमदार आहेत ते कधी अ, आमच्या शाळेत येत नाहीत किंवा जे आमच्यासारखे हरहुन्नरी मुलं असतील, अ, ज्यांना क्रीडा प्रकारामध्ये, क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यासाठी ते फार काही करत नाहीत. त्यामुळं त्यांना काही कळतं की नाही हाही मुद्दा आहे. अ, धन्यवाद.